मंदिरात गेल्यानंतर दिवा का लावायचा? दिवा सगळेच लावतात, पण दिवा नक्की का लावायचा हे दशावतार कलेतून लोकांना समजतंय.
तळमळे तुझ्याच साठी कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेट.
नमस्कार, नेहमीप्रमाणे मी श्रीराम परब आपल्या आजच्या सोशल इन्स्पिरेटर्सच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचा एपिसोड खूप खास आहे, कारण आज आपल्या सोबत आहेत युवा दशावतारी कलाकार सागर विठ्ठल गावकरजी. सागरजी, खूप खूप स्वागत आमच्या युट्यूब चॅनलवरती.
Thank you, धन्यवाद.
सागरजी, दशावतार कला म्हणजे काय आणि एक कलाकार म्हणून या कलेकडे तुम्ही कसं बघता?
दशावतार कला म्हणजे काय, तर महाविष्णूंनी राजा अंबरीशांसाठी जे 10 गर्भवास भोगले, जे 10 अवतार घेतले, त्यांची एक आख्यायिका किंवा त्याच्यातली एक कथा आम्ही दशावतार लोककला प्रकारात या सादर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दशावतार मुळात काय होतं, तर राजा अंबरीशांना दुर्वास ऋषींचा शाप होता की तू 10 गर्भ भोगशील, 10 गर्भांच्या ज्या यातना आहेत त्या तू भोगशील. तेव्हा राजा अंबरीश हे विष्णू भक्त होते, त्यामुळे त्यांनी विष्णूंची आराधना केली. त्यावेळी विष्णूंनी सांगितले, हा तुला दिलेला शाप मी स्वतः भोगेन. त्यावेळी त्यांनी काय केलं विष्णूंनी की 10 गर्भवास भोगले, म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या 10 अवतारांतील एखादी कथा आम्ही दशावतार क्षेत्रात जो दशावतार लोककला प्रकार सादर करतो त्यातील एखादा पुराणाचा भाग आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून या कलेला दशावतार कला असं म्हटलं गेलं, महाविष्णूंच्या 10 अवतारांनुसार. लोककलेकडे मी कसा बघतो, तर एक माझं ध्येय म्हणून मी बघतोय. दशावतार कलेने बरंच काही मला दिलंय, बरीच प्रसिद्धी, नाव, लौकिकता किंवा बरंच काही ज्याची तुलना मी शब्दात मांडू शकत नाही, पण जो काय स्टेटस आहे तो आज दशावतार कलेमुळे आहे. त्यामुळे एक अचिव्हमेंट माझ्यासाठी, माझी एक मोठी ध्येय प्राप्ती जी आहे ती दशावतार आहे. नक्कीच परमेश्वराच्या आशीर्वादाने ती सफल होईल आशा आहे.
आणि दशावतार ही कला ही कशी सुरुवात कशी झाली या कलेची?
दशावतार कलेची सुरुवात मुळात गोरे कुटुंबियांचा हात यात आहे असं म्हटलं जातं, कारण मुकुंद, माधव, मुरारी असे काहीतरी 5 बंधू होते. त्या भावांनी कर्नाटकातून हा लोककला प्रकार आपल्या महाराष्ट्रात आणला.
महाराष्ट्रात आणल्यानंतर महाराष्ट्रात जे मंदिर आहे तिकडे जत्रोत्सव होतात. मग त्या जत्रोत्सवाच्या वेळी त्यांनी हा लोककला प्रकार पहिल्यांदा सादर केला. त्यामुळे बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळाचे मालक दिनेश गोरे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार गोरे कुटुंबियांचा हा दयात नेमकी कला ही कुठून सुरुवात झाली किंवा कुठून याचा उगमस्थान आहे हे नक्की सांगता येत नाही. कारण समर्थ रामदास स्वामींचा जो दासबोध ग्रंथ आहे, या दासबोध ग्रंथात दशावताराचा उल्लेख आहे. खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी, नेत्र मोडिती कलाकुसरी, परी अवघे ते धटिंगण. म्हणजे काय, तर खेळता नेटके दशावतारी म्हणजे दशावतारी एक पुराणाचा भाग नीटनेटक्या पद्धतीने लोकांसमोर मांडतात. तेथे येती सुंदर नारी म्हणजे एक स्त्रीपात्र करणारा कलाकार हा स्टेजवर एंट्री करतो. नेत्र मोडिती कलाकुसरी म्हणजे स्त्री पात्रांचे अभिनय जे असतात ते स्त्रीलाही लाजवेल असा तो आपलं प्रेझेंटेशन जे काय आहे ते करतो लोकांसमोर. परी अवघे ते धटिंगण. धटिंगण म्हणजे काय, हा स्त्री कलाकार हा मुळात स्त्री नाही तर तो एक पुरुष आहे. आणि दशावतार कलेची खरी खासियत म्हणजे दशावतार कलेत पुरुषच स्त्री व्यक्तिरेखा, जशी स्त्रीलाही लाजवेल अशी स्त्री व्यक्तिरेखा दशावतारात पुरुषच साकारतो.
तुम्हाला केव्हा वाटलं की आपण ह्या कलेमध्ये पदार्पण केलं पाहिजे?
मी लहान होतो जेव्हा, तेव्हा आमच्या शाळेतल्या सरस्वती पूजनच्या कार्यक्रमाला, म्हणजे शारदोत्सव जो प्रोग्राम असतो शाळेमध्ये, तेव्हा मी लहान असताना भूमिका करायचो, म्हणजे राजपात्राची किंवा नारदाची म्हणा कधीतरी, असं माझं सुरुवात आहे तिथून. त्यानंतर आमच्या गावच्या रवळनाथाची किंवा सातेरीची जी जत्रोत्सव असतो, त्या जत्रोत्सवात आमच्या गावातलीच म्हणजे गावातलेच कलाकार एकत्र येऊन पहिला नाट्यप्रयोग जत्रेला सादर करतात. मग तिथे मला पहिल्यांदा संधी मिळाली ती म्हणजे आड दशावतारातला विष्णू करण्याची. त्यानंतर गणपती पण ही भूमिका केली होती. सुरुवात माझी आड दशावतारापासून, म्हणजे आड दशावतारातल्या विष्णूपासून, म्हणजे ती भूमिका मी सगळ्यात पहिल्यांदा केली. आणि तिथून एक आवड निर्माण झाली की आड दशावतार सोडून जे आख्यान जे सादर केलं जातं त्यात पण आपल्याला भूमिका करायला चान्स मिळायला पाहिजे होता. किंवा जेव्हा दुसऱ्यांच्या भूमिका मी बघत होतो तेव्हा मला वाटायचं की अशी भूमिका मला पण करायला भेटली असती तर मी अशी वेगळ्या पद्धतीने केली असती. म्हणजे आकलन जे होतं ते पहिल्यापासून दशावताराचं वेडच डोक्यात असल्या कारणानं दशावतारावर एक वेगळं प्रेम पहिल्यापासून जडलं गेलं. आणि आता दशावतार नाईक mochemand दशावतार नाट्य मंडळात एक सक्षम राजपाट या पोस्टला मी कार्यरत आहे.
दशावतारी कलेमध्ये तुमची सर्वात आवडती भूमिका कोणती आणि त्यातला एक डायलॉग आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
दशावतार कलेत माझी सगळ्यात आवडती भूमिका म्हणजे पहिल्यांदा राजपाट भूमिकेपासून माझी सुरुवात झाली आणि राजपाट भूमिकाच मला खूप आवडायची. त्यातील इंद्र ही व्यक्तिरेखा ही विशेषतः माझ्या आवडीची, कारण सुरुवात इंद्र भूमिकेपासून, म्हणजे चॅलेंजिंग भूमिका कोणती माझी तर इंद्र भूमिका, आणि इंद्र भूमिकेपासूनच संयुक्त दशावतारात मला एक नावलौकिक मिळालं. त्यामुळे इंद्र भूमिकेवर नितांत प्रेम विशेषतः.
आणि डायलॉग म्हटला तर एक त्यातील दोन ओळी सांगतो तुम्हाला. बाळानो, गरुडानंतर पुनश्च भरारी नाही, साधूनंतर कृपा नाही, आईनंतर वात्सल्य नाही आणि नर जन्मानंतर पुन्हा दुसरा जन्म नाही. पितृदेवतेच्या मुखातून निघणारे शब्द काळजाचा वेध घेऊन गेले आणि म्हणूनच उज्ज्वल भवितव्याचा मार्ग स्वीकारत असताना मी भक्तिमार्गाची कास धरली, शतयज्ञांवर अधिपत्य मिळविलं आणि 33 कोट देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र म्हणून या विश्वात माझी ख्यातिकीर्ती गायली गेली. इंद्र म्हणजे कोण? ज्याला 1000 नेत्र आहेत, ज्याला 2000 हस्त आहेत. ऋग्वेदातील एकूण सुक्तांपैकी केवळ एक चतुर्थांश सुक्तात ज्याची महती गायली गेली तोच हा कश्यप अदिती नंदन देवराज देवेंद्र होय.
क्या बात है, क्या बात है. दशावतारी कलाला असं म्हणतात की रात्रीचे राजे व सकाळचे डोक्यावर बोजे. त्यावेळीची जी माणसं होती ती चालत प्रवास करायची. आता तर टेम्पो झाले आहेत, गाडी आहे मंडळाची, दशावतार कंपनीची गाडी आहेत. तर त्यावेळी वेगळे चॅलेंजेस होते आणि आता सुद्धा वेगवेगळे चॅलेंजेस एक दशावतारी कलाकार फेस करतो. तर त्यातलं आता तुम्ही काय चॅलेंजेस फेस करताय?
नक्की. जुन्यांनी जे दशावतार केलं त्यामुळेच कदाचित दशावतारी कला टिकून आहे. जर त्यांनी थांबवलं असतं ते तर आज कदाचित दशावतारी कला जिवंत आहे जी ती नसती कदाचित. कारण पूर्वीचे दशावतारी गाड्या वगैरे नव्हत्या, प्रत्येकाची बिकट परिस्थिती होती आणि असं असताना वाळपईपर्यंतचा जो दशावताराचा प्रवास आहे, म्हणजे गोवा सत्तरी लाईन जी आहे, गोवा सत्तरी इथपर्यंत दशावतारी कलाकार चालत जाऊन दशावतार नाट्यप्रयोग सादर करायचे, तिथल्या जत्रांना लोकांच्या मनात आवड निर्माण करायची आणि म्हणूनच कदाचित तिकडे पण अजूनही दशावतार कला जिवंत आहे. आता ओटवण्यात तर आमच्या बरेच दशावतारी कलाकार होऊन गेले. ओटवण्यापासून वाळपईपर्यंतचं अंतर जे आहे हे चालत करायचं, मग रिटर्न घरी यायला त्यांना 8-8 दिवस किंबहुना कधी कधी 15-15 दिवस घरी यायचे नाहीत. आता ती परिस्थिती राहिली नाही. आता प्रत्येकाकडे गाड्या आहेत किंवा आता एक दशावतारात बरंच परिवर्तन किंवा बदल आहे असं म्हणूया. आता कसं आलंय, प्रत्येक कलाकार हा फक्त दशावतार कलेवर अवलंबून नाही, तर तो जॉब्स म्हणजे दुसऱ्या जोडधंद्याचा आधार घेऊन दशावतार करतो. आणि बरोबर आहे, म्हणजे दशावतार कलाकार आम्ही तुटपुंजा मानधनावर एक काम करतोय किंवा दशावतार कला टिकवण्याचा प्रयत्न करतोय.
तर तुमच्या हे दशावतारी कलेमुळे बरेचसे जे आपले हिंदू देवदेवता आहेत, धर्माबद्दल लोकांपर्यंत जागरूकता होते, समाज प्रबोधनचं काम होतंय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्की. दशावतार म्हणजे फक्त मनोरंजन नाही, मनोरंजनाचा भाग म्हणून दशावतार आहे, पण त्याबरोबर अध्यात्माचं प्रकटीकरण आम्हा कलाकारांना लोकांसमोर करायचं आहे. हा खूप मोठा पुण्यसंचय किंवा म्हणा किंवा एक फार मोठं कार्य समाज परिवर्तनासाठी आम्ही दशावतारी कलाकार प्रामाणिकपणे करतो. अध्यात्माचं वाचन आम्ही करून लोकांसमोर अध्यात्म प्रकट करतोय. म्हणजे मंदिरात गेल्यानंतर दिवा का लावायचा? दिवा सगळेच लावतात, पण दिवा नक्की का लावायचा हे दशावतार कलेतून लोकांना समजतंय.
तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये काय फरक पडला याच्याने?
दशावतारमुळे बराच वैयक्तिक जीवनात फरक पडला. फरक म्हणजे असा की एक वेगळा स्टेटस मिळाला, एक वेगळी जीवनाची एक हे मिळाली, दिशा मिळाली.
पहिल्यांदा जेव्हा मी दशावतार कलेत काम करायचो तेव्हा एवढं काय हे नव्हतं, म्हणजे आजूबाजूला एवढा कोणाचा सपोर्ट होता पण तो एवढा असा नव्हता. आता काय झालं, मी कुठेही जरी कॉलेजमध्ये जात असलो किंवा कुठे मध्येच थांबलो बाजारात वगैरे, तरी चार लोक हात दाखवतात, कालचा नाट्यप्रयोग चांगला होता, छान होती भूमिका. हे जे समाधान आहे ते कदाचित लाखो करोडो रुपयांच्या पेक्षाही खूप मोठं वाटतं मला. मला वाटतं हेच दशावतार कलेने जे मला दिलंय ते मला आयुष्यभर पुरेल.
मला अजून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमचे वडील विठ्ठलजी गावकर ह्यांनी दशावतारी कलेमध्ये आपलं नाव कोरलेलं आहे, त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
वडिलांकडून बरंच काही शिकायला मिळालं, कारण वडील जेव्हा रात्री नाटक आटपून जेव्हा सकाळी घरी यायचे त्यावेळी मी त्यांना विचारायचो की रात्रीचं नाटक काय होतं, कसा काय भाग होता, कोणी कशी काय भूमिका साकारली होती, आणि ते जे सांगायचे त्यावरून मी जे आकलन करायचो तेच आता मला फायदेशीर पडलं. त्यामुळे काय 2001 मध्ये माझा जन्म आहे, त्यामुळे आधी जे काही दशावतार जुन्या जाणत्यांनी सादर केलं ते फारसं असं बघायला नाही मिळालं मला. फारसं बघायला नाही मिळालं, त्यामुळे काय झालं, जुनी जी चरित्र होती ती नेमकी काय होती किंवा नेमकं त्यांचं प्रेझेंटेशन काय होतं याची तशी कोणतीच कल्पना नाही मला. पण आता दशावतारच्या प्रवाहात सातत्य माझं असल्या कारणानं बरीच जुनी नाटकं आकलन केली वडिलांकडून किंवा वडिलांची जी टीम आहे, ते मित्रपरिवार आहे, त्यांच्याकडे बसून त्यांच्याशी विचार विनिमय करून जो काही मी आकलन केलेला आहे दशावतार क्षेत्राचा ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. लोकांना ते आवडते म्हणून कदाचित ही प्रसिद्धी मिळाली.
वडिलांचा तुमचा आवाज एकदम बुलंद होता, तो दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. तर त्यांची गाणं कोणतं एक चार ओळी आम्हाला ऐकून दाखवाल का तुम्ही?
वडिलांची गाणी म्हणजे वडिलांचा आवाज जो होता तो पांढरी चारमध्ये पण पेटी संपवून जायचा, पण वडिलांचा आवाज जो आहे तो तेवढ्या स्केलने माझ्याकडे नाही, पण एक दोन ओळी तुमच्यासाठी गाण्याच्या त्यांच्या बोलून दाखवतो. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी.
खूप छान, खूप छान. आम्ही अनंत युगामध्ये पोहोचलो हे गाणं ऐकून. आमचे व्ह्युअर्स सुद्धा अनंत युगामध्ये पोहोचले असेल. खूप छान तुम्ही हे गाणं गायलंय. आमचे जे व्ह्युअर्स तुम्हाला बघतायत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
कदाचित रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच दशावतार कला आज वेगळ्या उंचीवर पोचली. कारण पहिल्यांदा दशावतार कला ही 6 महिने होती. त्याआधी जर बघितलं गेलं तर जत्रोत्सव संपले की नंतर क्वचितच नाट्यप्रयोग व्हायचे. म्हणजे महाशिवरात्र म्हणा, गुढीपाडवा म्हणा, म्हणजे अशा कार्यक्रमांना व्हायचे. पण आता काही काळापर्यंत 6 महिने कंटिन्यू दशावतार चालायचं. त्यानंतर आताची ही जर 10-15 वर्ष बघितली तर आता 12ही महिने दशावतार चालते. म्हणजे पावसात जे 6 महिने दशावतार पूर्ण बंद होतं ते 6 महिने आणि पुढचे 6 महिने पावसातले, आता 12ही महिने दशावतार चालते. हे कदाचित रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे किंवा त्यांची जी दशावतार कलेवर आस्था आहे त्यामुळे. त्यामुळे रसिक प्रेक्षकांना विनंती, जी आजपर्यंत तुम्ही दशावतार कलेवर प्रेम केलात, दशावतार कलाकारांवर प्रेम केलात, तेच प्रेम, तेच प्रोत्साहन, तीच आपुलकी या पुढेही दशावतार कलेवर अशीच राहू दे. म्हणजे दशावतारी कलाकारांना एक वेगळं उत्तेजन, वेगळी ऊर्जा येईल आणि ती अधिकाधिक दशावतार कसं सुंदर पद्धतीने तुमच्या समोर अध्यात्म आमचं मांडता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
जशी ही कला कलाकार म्हणून तुम्ही जोपासत आहात, तशीच येणारी पिढी सुद्धा ही कला जोपासेल अशी आशा करत मी श्रीराम परब आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेट. अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेट.